गोंदिया जिल्ह्यात पहिला सखा सायलेज प्रकल्प सुरू जनावरांना वर्षभर मिळणार हिरवा चारा गोंदियातील जनावरांना वर्षभर हिरवा चारा उपलब्ध करून देणे हे अवघड काम आहे हे लक्षात घेऊन वर्षभर हिरवा चारा सुरक्षित ठेवण्यासाठी जिल्ह्यातील पहिला सखा सायलेज प्रकल्प हा डॉक्टर प्रशांत कटेरे यांनी सुरू केला आहे जनावरांच्या आहारात त्याचा वापर कसा करायचा याची माहिती देण्यासाठी डॉक्टर प्रशांत कटेरे यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते जनावरांना वर्षभर हिरवा चारा मिळत नाही त्यामुळे सुमारे दीड कोटी रुपये खर्च करून डॉक्टर प्रशांत कटरे यांनी प्रकल्प सुरू केले सायलेज हे मका पिकापासून तयार केले जाते वर्षभरात तीन पिके लावून त्याची नव्वद दिवसात कापणी केली जाते त्यानंतर त्याची देठ कापून मशीनमध्ये दे टाकली जातात मक्यापासून तयार केलेला हा ओला चारा पॉलिथीनमध्ये गुंडाळला जातो हा सायलेज चारा फक्त दहा रुपये किलो दराने पॅक केला जातो तर केक चुन्नी कोरडे गवत सरकी तुवर चुरी यापासून बनवलेल्या चाऱ्याची किंमत तीस रुपये किलो आहे एका एकरात मका पिकासाठी पंधरा ते सतरा हजार रुपये खर्च येतो तर चाळीस ते पन्नास हजार रुपये प्रति एकर या माध्यमातून उत्पन्न होऊ शकतं त्यामुळे शेतकऱ्यांनी उद्योजक बनण्याची गरज असल्याचं डॉक्टर प्रशांत कटरे यांनी सांगितलं आहे तर अशा प्रकारचे प्रकल्प जिल्ह्यात आणखीन सुरू होणं महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले हे आज जे आपण शाखा साय सायलेज म्हणजे प्र, मुरघासचा प्रकल्प चालू केलेला आहे याच्यात मुरघास म्हणजे काय आपल्या गौपालकांकरता जो हिवर चा वर्षभर अवल अवल आपल्याकडे मिळत नाही आणि गुणवत्ता मिळत नाही त्याच्यामुळे आपल्याला हा प्रकल्प चालू करण्यात आला हा मक्क्यावरून मुरगास तयार करण्यात आलेला आहे याला आपण आपण नब्बे ज्यूसची जे फ्लावरिंगवरती मक्का येतो त्यावेळेस आपण कापून त्याला पूर्ण क्रश करतो आणि त्याला बंडलिंग करून हा वर्षभर पु पुरवठा करू शकतो आणि हा जो आज ट्रेडिशनल चारा आहे त्या त्याच्यापेक्षा हा तीन गुणा जास्ती ताकदींना त्या पशुसं पशुसंवर्धन करता हा सार्थक होत असतो याच्या आता फेट मिल्क प्रोडक्शन वीस ते तीस पर्सेंट मिल्क मिल्क प्रोडक्शन आठ दिवसात वाढतो फेट प्रोडक्शन वाढतोय एस एन एफ वाढतोय आणि चाराची किंमत फक्त कम पैशामध्ये एवढं छान चारा पालकांना औल बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी गोंदिया भंडारा सोबत संकेत पवार